मित्र हो, एकोळी हा रंजक आणि दंभस्फोट करणारा साहित्य प्रकार आहे. आपण आपल्या चॅनलवरती त्याची उदाहरणं बघत जाऊ. पहिलं उदाहरण बघा, मी काहीही बोलत नसलो तरी लोक मला गप्प बसा म्हणून बजावतात. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, त्यांना बोलवू नका, बोलाल तर निदान बोलू देऊ नका. माणूस हा बुद्धी असलेला आणि नसलेला प्राणी आहे. एकदा एफ एम रेडिओ केंद्रावर फोन आला, मला पन्नास हजार रुपये असलेली बॅग सापडली आहे. अरे वा, म्हणजे तुम्ही बॅग मूळ मालकाला परत देऊ इच्छिता? नाही, त्यांच्यासाठी एक दर्दभरं गीत लावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. नाही नाही नाही, तुम्हाला वाटते तसं झालं नाही. माझं नेटवर्क गेलेलं नाही, तर बायको आलेली आहे. तुम्हाला एक सांगू का, आपण जसे आहोत असं ते सांगतायत तसे ते नाहीत. मला आज सकाळी लहानपणीचं एक मोडकं खेळणं सापडलं. या खेळण्यानं मला तेव्हाही रडवलं, आताही रडवलं. तुमचं कसं चाललंय हे तुम्हाला सांगता येत नसेल तर शेजाऱ्यांना विचारा, त्यांना तुमच्याबद्दलचे सगळे तपशील तोंडपाठ असतात. तोंड बंद करता येतं, कान नाहीत. कसे आहात? ठीक. इथंपर्यंत परस्परांचा संपर्क कमी झाला आहे. हल्ली स्पर्धा खूप आहे. आपण एखाद्याला आपलं दुःख सांगावं तर तो त्याची दहा दुःख सांगतोय. एक आजीबाई मरणाच्या वेळी यमाला म्हणाल्या, दोन मिनटं थांब, ट्रॅव्हलिंग टू यमलोक असा स्टेटस पोस्ट करते आणि मग येते. हृदय म्हणतं, तुम्ही त्यांना तुमचं मत सांगून टाका. मेंदू सल्ला देतो, नको. दारू सांगते, मेसेज पाठवला. जे मनाने खूप चांगले असतात त्यांचं नशीब आणि तोंड हमखास खराब असतं. हसण्यामुळं चेहऱ्याचं सौंदर्य स्वस्तात बदलतं. सदा सुखी राहा या आशीर्वादामुळे बरेच जण बिनलग्नाचे राहतात. स्पीकर फोन चालू ठेवून बोलत राहावं असा आमचा एकही मित्र नाही. माझ्या या मित्राला लेखनाची खूप आवड. दिसेल त्या घरावर हे घर विकणे आहे असं लिहून ठेवतो. ट्रॅफिक सिग्नलजवळ थांबलेल्या लोकांना माझ्या पोस्ट दाखवण्यात माझा आजचा अख्खा दिवस गेला. आपण कुणीतरी विशेष आहोत हा भ्रम लग्नामुळे दुरुस्त येतो. रिव्हॉल्वरला म्हणे सायलेन्सर बसवता येतो. मला हवा आहे. मी काही जणांच्या तोंडाला बसवणार आहे. काही लोक जुन्या टी व्हीसारखे थप्पड दिल्याशिवाय नीट दिसत नाहीत.